श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम.
नमस्कार. आज दिनांक 7 सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. पैसा नीतिधर्माने मिळवावा. श्रीराम जय राम जय जय राम. पैसा नीतिधर्माने मिळवावा. काळजीचे काही कारण नसताना काळजीत राहण्याचे काहींना व्यसनच असते. व्यवहारात काळजी हा मोठा विकल्प आहे. पैसा असल्यामुळे जर काळजी वाटू लागली तर तो पैसाच दूर केला तर नाही का चालणार? पैसा टाकून देऊ नका, पण पैशाच्या प्रेमातही राहू नका. जीवापाड श्रम करून जो कमवायचा तोच जर दुःखाला कारण होऊ लागला तर काय उपयोग? पैसा काही आयुष्याचे सर्वस्व नव्हे किंवा सर्वश्रेष्ठ ध्येय नव्हे. व्यवहारामध्ये जीवनाला पैसा आवश्यक आहे आणि तो नीतीने वागून आपल्या पोटापुरता कमावणे जरूर आहे. पैसा मिळावा हे व्यवहारदृष्ट्या योग्यच आहे, पण जर तो मिळाला नाही तर आपले जीवन व्यर्थ आहे असे कोणी समजू नये. पैसा आला तर तो भगवंताच्या इच्छेने आला आणि यदा कदाचित तो गेला तर भगवंताच्या इच्छेने गेला असे म्हणून आपले समाधान बिघडू देऊ नये. पैसा गेला म्हणून काही अब्रू जात नाही. आपली अब्रू आपल्या आचरणावर अवलंबून असते. अशी म्हण आहे की पैसा पुरून उरावा इतका मिळावा, पण आपल्याला जगात काय आढळते? जीवनामध्ये पैसा आपल्याला पुरतो आणि आपल्या उरावर नाचतो. हे काही पुरून उरणे नव्हे. याच्या उलट आपण त्याला पुरावे आणि त्याच्या छातीवर नाचावे. मनुष्य नेहमी म्हणतो की माझ्या मुलाबाळांची तरतूद मला केली पाहिजे. मी काय आज आहे उद्या नाही. पण आपण जसे खात्रीचे नाही तशी आपली मुलेबाळे तरी कुठे खात्रीची आहेत? ही गोष्ट माणसाच्या लक्षातच येत नाही. पैशाबद्दल रामचंद्राला उदासपण आले असे योगवसिष्ठात वर्णन आहे. तसे ते आपल्यालाही लागू आहे. फक्त फरक एवढाच की रामाचे उदासपण पैसा असणेपणाचे होते आणि आपले उदासपण पैसा नसणेपणाचे आहे.
पैसा नसल्याबद्दल आपल्याला उदासपण आहे, कारण तो प्रपंचातल्या सुखाचे साधन वाटते, पण त्याबरोबरच भगवंत हवा असेही आपल्याला वाटते. आता आपण आपल्या पैशाचे बरोबर दोन भाग करू. आपल्याला प्रपंचाला लागेल इतका पैसा प्रामाणिकपणे मिळवून आपण जगावे, जास्तीची हाव करू नये. हा झाला आपला पैसा. अर्थात राहिलेला सगळा दुसऱ्याचा, त्याचा लोभ करू नये. श्रीमंत मनुष्य हा पैशासाठी म्हणजेच लक्ष्मीसाठी सर्व जीवन खर्च करतो, पण ती त्याचा मुळासकट नाश करते. म्हणून नारायणाच्या स्मरणात लक्ष्मी मिळविली की ती आपला नाश न करता आपल्या आनंदालाच कारणीभूत होते. पैसा हा नीतिधर्मानेच मिळवावा, तो वाटेल त्या मार्गाने मिळविणे इष्ट नाही. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला पैसा आणि तो कसा कमवावा याविषयी समजावून सांगतायत. महाराज म्हणतात की पैसा हा व्यवहारापुरता आवश्यक आहे, तो निश्चित मिळवायला हवा, पण त्याच्या प्रेमात आपण अडकून पडू नये. ज्यासाठी सारं आपले कष्ट आपण घ्यायचे तेच जर आपल्या दुःखाला, कष्टाला कारणीभूत ठरत असेल तर, त्यामुळे आपल्या काळजीत जर भर पडत असेल तर असा पैसा काय कामाचा. म्हणूनच व्यवहारापुरता, प्रपंचापुरता जेवढा पैसा आवश्यक आहे तेवढा नीतिधर्माने कमवणं हेच खरं तर उचित असतं. जो पैसा आपल्या आयुष्यात आपल्याला मिळाला तो ईश्वर कृपेने लाभला आणि जो नाही मिळाला तोही त्याच्याच इच्छेने नाही मिळाला याविषयी आपला विश्वास असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपलं समाधान कुठेही हलता कामा नये, बिघडता कामा नये. महाराज इथे आपल्याला पुढे सांगतात की प्रभू रामचंद्रांना जे उदासपण आलं ते पैसा असणेपणाचं आलं आणि याच्या उलट आपलं जे उदासपण आहे ते पैसा नसणेपणाचं आहे. हाच मुळात भगवंतामध्ये आणि आपल्यामध्ये फरक आहे. मुळात पैसा हे काही जीवनाचं अंतिम साध्य नाही, त्यामुळे त्याच्या प्रेमात पडू नये, त्याचा हव्यास करू नये. या पैशाचे दोन भाग करावे. नीतिधर्माने वागून जो पैसा आपल्याला मिळतो आणि आपल्या प्रपंचापुरता आवश्यकपणे आपल्याला पुरतो तो आपला भाग समजावा आणि त्याच्या व्यतिरिक्त जो उरलेला भाग आहे तो आपला नाही असं समजावा. कारण मुळात लक्ष्मी ही जर नारायणाच्या स्मरणात मिळाली तर ती आपल्या दुःखाचं कारण न बनता आपल्या आनंदाला कारणीभूत होते आणि त्यामुळेच आपल्या जीवनात आपल्याला खरं समाधान आणि आनंद लाभतं. अशा या लक्ष्मीची कृपा नारायणासोबतच आपल्या साऱ्यांना लाभो हीच त्या ईश्वरचरणी गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.